राळेगाव येथे महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानात दरोडा, आरोपींना काही तासातच अटक. राळेगाव शहरातील अनुपचंद जयप्रकाश वर्मा या सराफा व्यावसायिकाचे राळेगाव सराफा लाईनमध्ये महालक्ष्मी ज्वेलर्स नावाने दुकान आहे. तीन चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून दुकान फोडून दुकानातील सोना चांदीचे दागिने 8,94,350 रुपयाची चोरी करून मालवाहू वाहनाने पळून गेल्याची घटना दिनांक 11 जुलै रोजी पहाटे 6च्या सुमारास उघडकीस आली. सदर प्रकरणी फिर्यादी अनुपचंद जयप्रकाश वर्मा यांनी राळेगाव पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेतील पथकांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी केली आणि पोलीस ठाणे राळेगाव येथील अधिकारी अंमलदार यांच्या मदतीने तांत्रिक तसेच गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नाझीम उर्फ बाबू खान अस्लम खान वय वर्ष 22, समीर खान हसन खान वय वर्ष 27, दोन्ही राहणार मोहसिन लेआउट डोरली रोड यवतमाळ, सोहेल शहा शाफिक शाह वय वर्ष 22 राहणे आदर्श नगर पांढरकवडा रोड यवतमाळ यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक विचारपूस करून आणि नमूद आरोपी यांची सदरची गुन्ह्याची कबुली दिली आणि आरोपींकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीचे चार चाकी मालवाहू वाहन क्रमांक MH 29 BE 1860 किंमत अंदाजे 3 लाख रुपये आणि एक मोटारसायकल क्रमांक MH 29 BE 7686 किंमत अंदाजे 90,000 आणि 3 मोबाईल किंमत अंदाजे 30,000, गॅस कटर आणि सिलेंडर अंदाजे किंमत 6,000 असे गुन्ह्यात चोरी केलेले सोन्या चांदीचे संपूर्ण दागिने 7,40,350 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच एकूण संपूर्ण किंमत 11,66,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून उर्वरित मुद्देमाल हस्तगत करण्याकरिता पोलीस स्टेशन राळेगाव यांच्याकडून तपास सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधारसिंग सोनवणे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अमोल मुळे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार योगेश डगवार, सुधीर पिदुरकर, सुधीर पांडे, निलेश निमकर, उल्हास कुरकुटे, रजनीकांत मडावी, बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, अमित झेंडेकर, मिथुन जाधव तसेच पोलीस स्टेशन राळेगाव येथील पोलीस उपनिरीक्षक दीपक राणे, पोलीस अंमलदार गोपाल वास्टर, सूरज चिवाने यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.